नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते व महागाई थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे काल दिनांक 29/7/2024ला. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते व महागाई थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत राज्य शासनाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षकांचे व केंद्र प्रमुख यांचे सातवा वेतन आयोग थकबाकी प्रलंबित राहिलेले तिसरा व पाचवा हप्ता व सेवानिवृत्त शिक्षकांचे महागाई भत्ता थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रक हे मान्य शिक्षण संचालक पुणे यांच्या दिनांक 30 जानेवारी 2024 व दिनांक 12/7/2024 रोजीच्या संदर्भाधीन पत्रानुसार जिल्हा परिषद अंतर्गत सेवानिवृत्त शिक्षकांचे सातवा वेतन आयोग थकबाकीचे तिसरा, चौथा व पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता ही देयके ऑनलाईन शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याकरता अनुदान प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने प्रथम प्राधान्याने सेवानिवृत्त शिक्षकांची सातवा वेतन आयोग थकबाकीचा प्रलंबित तिसरा, चौथा, पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता थकबाकी देयके तयार करून सदर देयके पंचायत समितीमधील लेखा विभागातून तपासणी करून सदर देयके शालार्थ प्रणाली अंतर्गत पेंडिंग बिल टॅबमध्ये ऑनलाईन पद्धतीने दिनांक 2 ऑगस्ट 2024 पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच त्यासोबतच सेवानिवृत्त शिक्षकांचे शालार्थ प्रणालीमध्ये खाते क्रमांक व IFSC code व बरोबर असल्याबाबत खात्री करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याबाबतचं परिपत्रक आपण इथं पाहू शकता. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.